नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि आनंदाची बातमीसुद्धा आलेली आहे सर्व दिव्यांग बांधवांसाठी. बघा, खूप साऱ्या दिवसांपासून वाट बघत होते की आम्हाला वाढीव अनुदान हे कधीपासून मिळणार आहे आणि कुणाकुणाला मिळणार आहे, कारण की यामध्ये संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व जे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा एक उत्सुकता होती, त्यांनासुद्धा असं वाटायचं की आम्हालासुद्धा हे अनुदान वाढ मिळणार आहे का. तर जोपर्यंत मी ही जी शासन निर्णय येत नाही तोपर्यंत आपल्याला स्पष्ट होणार नाही असं सांगितलं होतं. माझ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आपल्याला जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत हे स्पष्ट होणार नाही की नेमकी अनुदान वाढ ही कुणाकुणाला होणार आहे. तर या ठिकाणी आता शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनेमधील जे काही दिव्यांग लाभार्थी असतील त्यांनाच हा लाभ मिळणार आहे, बाकी इतरांना हा लाभ मिळणार नाही आहे, या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. आता बाकी जे इतर लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी थोडं ही वाईट बातमी असू शकते, कारण की त्यांच्यासाठी अनुदान वाढ झालेली नाही आहे. परंतु दिव्यांग व्यक्ती जेवढे काही असतील संजय गांधी निराधार योजनेमधील त्या सर्वांना ही वाढ करण्यात आलेली आहे आणि ही जी वाढ आहे 2500 रुपये मिळणार आहे. ज्यांचं DBT active असेल त्यांच्याच खात्यामध्ये हे अनुदान मिळणार आहे आणि याची तारीखसुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. आणि बघा, माहे ऑक्टोबर 2025 पासून हे वाढीव अनुदान त्यांच्या खात्यामध्ये येणं चालू होणार आहे. बघा, जे काही दिव्यांग बांधव आहेत संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व जे काही दिव्यांग बांधव असतील 18 वर्षापासून तर 65-70 वर्षापर्यंत जे मग महिला असतील, विधवा महिला ज्या असतील, विधवा महिलामध्ये विशेषतः सांगायचं झालं तर विधवा महिलांनासुद्धा ही अनुदान वाढ मिळणार आहे. परंतु त्या दिव्यांग असल्या तर विधवा महिला ज्या काही दिव्यांग असतील त्यांनासुद्धा ही अनुदान वाढ मिळणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि पुढच्या महिन्यापासून म्हणजेच की ऑक्टोबर महिन्यापासून ही अनुदान वाढ आपल्या खात्यामध्ये जमा होणं चालू होणार आहे. बघा, एक गोष्ट तुम्ही इथं लक्षात घ्या, मी वारंवार सांगत होतो की सरकार ज्यावेळेसपासून अनुदान वाढीचा विषय चाललेला होता, बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलनंसुद्धा केलेली आहेत आणि त्यानुसार त्यांची जी मागणी होती की आम्हाला 6000 रुपये अनुदान वाढ जरी मिळाली नाही सरकारकडून तरी कमीत कमी 4000 रुपये तरी अनुदान वाढ दिव्यांग बांधवांना मिळायला पाहिजे. परंतु सरकारनं 2500 रुपये मान्य केलं आणि 2500 रुपये अनुदान वाढ ही सर्व दिव्यांग बांधवांना देण्याचं त्या ठिकाणी कबूल केलं आणि त्यानुसारच आता हा शासन निर्णय आलेला आहे. परंतु या ठिकाणी असं वाटत होतं की दिव्यांग बांधवांचा जो विषय आहे तोच फक्त सरकारी मीडियावर किंवा मग इतर सोशल मीडियावर किंवा मग जे काही मंत्री महोदय आहेत त्यांच्या तोंडून फक्त दिव्यांग बांधवांचंच नाव येत होतं, विधवा महिलांचं नाव हे त्या ठिकाणी येत नव्हतं की विधवा महिलांनासुद्धा आम्ही हे अनुदान वाढ करणार आहोत की काय, किंवा मग इतर जे काही संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम लाभार्थी आहेत त्यांचंसुद्धा नाव त्या ठिकाणी ते घेत नव्हतं. आणि यावरूनच मी तुम्हाला वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होतो की फक्त दिव्यांग बांधवांबद्दलचंच वक्तव्य येत आहे की दिव्यांग बांधवांनाच अनुदान वाढ आम्ही करणार आहोत, म्हणून असं वाटत आहे की फक्त दिव्यांग बांधवांनाच ही अनुदान वाढ होणार आहे, बाकी इतर लाभार्थ्यांना ही वाढ मिळणार नाही. आणि शेवटी तसंच झालेलं आहे आणि हा शासन निर्णय आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की अनुदान वाढ जी आहे 2500 रुपये आम्ही केलेली आहे आणि ही जी अनुदान वाढ आहे ऑक्टोबर महिन्यापासून त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे आणि फक्त दिव्यांग बांधवांनाच, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही दिव्यांग व्यक्ती असतील किंवा दिव्यांग महिला असतील, त्यामध्ये मग त्या घटस्फोटित असतील, विधवा असतील, त्यांनासुद्धा म्हणजेच की जे दिव्यांग महिला असतील त्यांना, म्हणजे जे काही दिव्यांग व्यक्ती असतील, दिव्यांग महिला असतील, जे दिव्यांग असतील त्यांनाच फक्त ही अनुदान वाढ मिळणार आहे, इतर कुणालाही मिळणार नाही आहे. आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या DBT active करणं गरजेचं आहे. तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही eKYC करून घ्या, आपलं जे आधार कार्ड आहे ते घेऊन जा आणि तिथं आपलं आधार कार्ड आपल्या बँकेशी संलग्न करा. आणि आपले जर 2-4 खाते असतील बँकेचे तर तुम्ही त्यामधलं संजय गांधी निराधार योजनेला कोणतं खातं लावलेलं आहे बँकेचं तर त्या खात्यालाच आधार संलग्न करा आणि त्याची DBT active करून घ्या. म्हणजे येणारा महिना जो आहे DBT आपला ऑक्टोबर महिन्यापासून जे अनुदान वाढ आहे ते आपल्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर येणार आहे. कारण की यांनी स्पष्ट इथं सांगितलेलं आहे की अनुदान वाढ जी आहे ही अनुदान आम्ही त्यांना DBT ज्यांचं ज्यांचं ॲक्टिव्ह असेल त्यांच्याच खात्यामध्ये आम्ही टाकणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्हाला ही जी अनुदान वाढ आहे हे मिळणार आहे. खूप मोठी खुशखबरी आलेली आहे सर्व दिव्यांग बांधवांना आणि दिव्यांग भगिनींना. तर शासन निर्णयसुद्धा आलेला आहे, मी तुम्हाला शासन निर्णय दाखवून दिलेला आहे आणि तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे. ऑक्टोबर महिन्यापासूनच तुम्हाला ही अनुदान वाढ मिळणार आहे. मी वारंवार मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ही अनुदान वाढ आपल्या खात्यामध्ये येणं चालू होणार आहे. कारण की पावसाळी अधिवेशन झालं आणि निर्णय घेण्यात आलेला आहे की दिव्यांगांना आम्ही अनुदान वाढ करणार आहोत आणि त्यानुसार हा निर्णय झाल्यानंतर 1 ते 2 महिन्याचा काळ या ठिकाणी शासन निर्णय येण्यासाठी लागणार होता आणि ते सुद्धा मी आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये शासन निर्णय येऊ शकतो आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला हे जे फिक्स पैसे आहेत, अनुदान वाढ आहे, ही आपल्या खात्यामध्ये जमा होणे सुरू होणार आहे. तर तसंच झालेलं आहे आणि आता अनुदान वाढ आपल्याला लवकरच ऑक्टोबर महिन्यापासून आपल्या खात्यामध्ये येणं सुरू होणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी देवानंद गव्हांदे. मी आपल्या Technical Marathaji या चॅनलवर नेहमी आपल्याला सत्य आणि खऱ्या बातम्या देत असतो आणि आपला जो अंदाज असतो तो अंदाजसुद्धा एकदम व्यवस्थित आणि खरा होत असतो. कारण की या अगोदरसुद्धा आपण एक अंदाज त्या ठिकाणी लावलेला होता की जे काही सुरुवातीला जे काही आंदोलनं झाली आहेत बच्चूभाऊ कडू यांची आणि त्या ठिकाणी जे मंत्री महोदय यांचं वक्तव्य आलेलं आहे, बाकी सर्व सोशल मीडियावर सुद्धा जे काही सांगण्यात आलेलं होतं त्यावरून आम्ही स्पष्ट तुम्हाला सांगितलं होतं की फक्त दिव्यांग बांधवांनाच ही अनुदान वाढ होणार आहे आणि तसंच झालेलं आहे. कारण की विधवा महिलांचा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी होता, परंतु विधवा महिलांना ही अनुदान वाढ झालेली नाही आहे. फक्त विधवा महिलांमध्ये जे काही दिव्यांग महिला असतील त्यांना ही अनुदान वाढ मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपले जे अंदाज होते ते खरे झालेले आहेत आणि हे सुद्धा आपण सांगितलं होतं की सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपल्याला जे अनुदान वाढ आहे हे आपल्या खात्यामध्ये येणे चालू होणार आहे आणि तो अंदाजसुद्धा आपला खरा झालेला आहे, कारण की 1 ते 2 महिन्याचा टाईम शासन निर्णय यायला लागणार होता आणि तसा शासन निर्णयसुद्धा आता कालच आलेला आहे आणि मी तुम्हाला तो शासन निर्णय दाखवूनसुद्धा दिला आहे. तर आता सर्व चित्र स्पष्ट झालेलं आहे. दिव्यांगांना वाढ मिळणार आहे. संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व जे काही दिव्यांग व्यक्ती असतील किंवा दिव्यांग महिला असतील, विधवा दिव्यांग महिला असतील, घटस्फोटित दिव्यांग महिला असतील किंवा इतरही जे काही दिव्यांग महिला असतील किंवा मग दिव्यांग व्यक्ती असतील, त्या सर्वांना ही अनुदान वाढ मिळणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला इथं कुठलाही कागद द्यायचा नाही आहे, कुठलंही प्रमाणपत्र द्यायचं नाही, कारण की शासन निर्णयामध्ये तसं काहीही सांगितलेलं नाही आहे. त्याचबरोबर आपलं जे बँकेचं DBT आहे ते ॲक्टिव्ह करून घ्या. त्याचबरोबर आपलं जर काही कागदपत्रांची पूर्तता बाकी असेल किंवा मग हयातीचं प्रमाणपत्र किंवा मग इतरही काही द्यायचं बाकी राहिलं असेल तर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन ते नक्की देऊ शकता. किंवा मग एक गोष्ट तुम्ही क्लिअर करू शकता, तहसील कार्यालयावर जाऊन जे पोर्टल असते संजय गांधी निराधार योजनेचं, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता की आपण जो अर्ज भरला होता किंवा मग आपलं जे बँकेचे DBT active करणं आहे किंवा मग आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकलेला आहे की नाही किंवा नाही, इतरही काही प्रॉब्लेम आहे का, हे चेक तुम्ही तिथं जाऊन करू शकता. त्यामध्ये जर काही तुम्हाला असं वाटत असेल, त्यांनी जर सांगितलं की हे कागदपत्र नाही आहे किंवा मग आपलं DBT active नाही आहे किंवा मग आपण DBT active तर केलेलं आहे परंतु दुसरंच बँक खातं या योजनेला लागलेलं असेल, तर अशा प्रकारे तुम्ही तिथं जाऊन चौकशी करू शकता आणि पूर्ण क्लिअर झाल्यावर आपल्याला जे अनुदान आहे हे आपल्या बँक खात्यामध्ये येणार आहे. म्हणून लवकरात लवकर या गोष्टी तुम्ही क्लिअर करून घ्या, कारण की आता वाढीव अनुदान ऑक्टोबर महिन्यापासून येणार आहे. आता 15 ते 20 दिवसच या ठिकाणी राहिलेले आहेत. तुम्ही सर्व काही चेक करून घ्या आपापल्या परीनं. बँकेत जाऊनसुद्धा तुम्ही DBT active आहे की नाही हे चेक करू शकता, तर तिथं जाऊनसुद्धा तुम्ही चेक करून घ्या आणि आपलं तेच बँक खातं आपल्या या योजनेला लागलेलं आहे की नाही हे सुद्धा तिथं तुम्ही बघून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.